नमस्कार, कसे आहात सगळे? चला, मस्त आज भाजी बनवत आहे. कशाची हे बघू शकताय. हे चिकन तळून घेतलेलं आहे, चिकन सिक्स्टी फाईव्ह केलेलं आहे. आता ह्याची मी छानपैकी भाजी करणार आहे. त्यासाठी इथं घेतलेला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हे आपले तळलेलं चिकन आणि इकडे आपले छानपैकी मसाले आणि चवीला मीठ तर पाहिजे. चला सुरुवात करूया. थोडेसे जिरे आवडत असले तर टाका, नसेल आवडत तर जाऊ दे. इकडं कांदा टाकून घेते. ओ गरम झाले वाटतं, तेल गरम झालेलं होतं. कांदा बारीक चिरायचा जरा, म्हणजे छान मिक्स होतं. हे भांडं कसं आहे माझं, हॉटेलात असतं की नाही तसं एका छोटंसं बनवून देतात ते. छान कांदा तळून घेऊया तेलामध्ये. बघू शकताय मस्त कांदा जरा तळत आला का टोमॅटो टाकायचा, म्हणजे टोमॅटो पण छान तेलात भाजलं जाईल किंवा तळलं जाईल. टोमॅटो पडला, मीठ नाही, हळद टाकली, हळद <laughs> तिखट तिखट प्रमाणात टाका आणि मसाला. आणि हे घ्यायचं टाकून, तळलेलं चिकन घेतलं टाकून मस्त. वा, आता मीठ टाकूया चवीनुसार, कारण का मी ते तळलं का नाही त्याच्यामध्ये मी टाकलेलं होतं. आपला फक्त आता कांद्यापुरता आणि मसाल्यापुरतं टाकायचं.
आता कोथिंबीर घेते टाकून. आणि काय नाही बघा, मस्तही चपातीबरोबर खायचं, छान लागतं. जर तुम्हाला असं थोडासा रस्सेदार पाहिजे तर त्याच्यात थोडं पाणी टाकलं तरी चालतं. आता आपण थोडंसं पाणी टाकूया, ते मसाला सगळ्यांना लागण्यासाठी फक्त टाकते. आणि हे लगेच होतं, तळून पण लगेच होतं, शिजवत बसायची गरज नाही एवढी. हां, मसाला याला लागण्यासाठी मी थोडंसं पाणी टाकलं. छान बघू शकता, वा मस्त. काढून घेऊया. मस्त असा गॅस बंद करते. आहा हा, मस्त. वरून थोडी राहिलेली कोथिंबीर टाकते. अशी छानपैकी चिकन सिक्स्टी फायची भाजी बनवायची आणि खायची. कसं आहे, मस्त ना? कशी वाटली? धन्यवाद.